प्रकारावर राज ठाकरेंची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. आता वरळीनंतर आपण माहीमकडे वळूया. माहीम विधानसभा निवडणुकीत आता एकमेकांविरोधात उभे असलेले उमेदवार एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. बघा, अशी दृश्य दुर्मिळ असतात. अमित ठाकरे जे मनसेचे उमेदवार आहेत आणि शिंदे गटाचे उमेदवार सदा सरवणकर जे विद्यमान आमदार देखील आहेत, हे सिद्धीविनायक मंदिरात आमने सामने आले होते आणि दोन्ही उमेदवारांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. दरम्यान सरवणकरांच्या जॅकेटवरील आडवं झालेलं धनुष्यबाण अमित ठाकरेंनी सरळ करून दिलं. बघा, बोलकं दृश्य आहे. माहीममध्ये मनसेकडून अमित ठाकरे रिंगणात आहेत, तर सदा सरवणकर यांनी हा आपली उमेदवारी मागे घेतली नाही, शेवटपर्यंत ते ठाम झाले आणि शिंदे गटाकडून आता ते निवडणूक लढवत आहेत.
आणि अशातच सिद्धिविनायकाला जेव्हा ते सकाळी दर्शन घ्यायला आले तेव्हा दोघे एकमेकांच्या समोर आले. यावेळी त्यांनी हात मिळवणी सुद्धा केली आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अमित ठाकरेंनी जे सदा सरवणकर यांच्या जॅकेटवरती धनुष्यबाण होतं ते उलट झालं होतं, आडवा झाला होता तो धनुष्यबाण, तो त्यांनी सरळ केला आणि ही दृश्य आपण सध्या पाहतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.